स्तरीय उत्सव समितीच्या आयोजनातून 1 ऑगस्ट रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती शहरात भव्य मिरवणूक काढून उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज चौकात आयोजित जयंती कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे गुरुवर्य परमपूज्य आदरणीय गजानंद माऊली, गुरुवर्य परमपूज्य गोपालनाथजी महाराज यांच्या हस्ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. यावेळी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जिल्हास्तरीय उत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष रामभाऊ बाजड, संस्थापक सचिव रविकुमार कांबळे, जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे, उपाध्यक्ष शंकर खंडारे, सचिव रंजनाताई पौळकर, सहसचिव मोहनराज दुतोंडे व हजारो समाज बांधवांच्या उपस्थितीत मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. दरम्यान विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व गजूभाऊ खरात मित्रमंडळाच्या वतीने मिरवणुकीचे व उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच गुरुवर्य गजानन माऊली, गुरुवर्य गोपालनाथजी महाराज यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. समाजसेवक राजा भैया पवार व मित्रमंडळाच्या वतीने उत्सव समिती पदाधिकाऱ्यांचे शाल व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. पाटणी चौक येथे मिरवणुकीचे आगमन होताच महेश कुमार फटाकेवाले यांनी फटाक्याच्या आतिषबाजीत मिरवणुकीचे स्वागत केले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हारार्पण केले. पोलीस स्टेशन चौकात मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. जयंती कार्यक्रम व मिरवणुकीच्या बंदोबस्तासाठी शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार ठाकूर व पोलीस बांधवांनी विशेष सहकार्य केले. मिरवणुकीत जिल्ह्यातील व शहरातील मातंग समाज बांधव व महिला भगिनी बहुसंख्येने उपस्थित होत्या. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप औगन पाटील.
हाक आहे, एक दाद आहे. आदरणीय मी उत्सव समितीचे अध्यक्ष गजानन दादा वैरागडे यांना दोन शब्द बोलण्याची या ठिकाणी विनंती करतो.
आज जे सरांनी आम्हाला मान सन्मान दिला त्याबद्दल मी गोटे सरांचं जिल्हा उत्सव समितीच्या वतीने आभार व्यक्त करतो सर. आणि इथून पुढे सुद्धा शांततामय जयंती उत्सव साजरा होईल याची अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.